आहेत, यामध्ये मॅन्युप्युलेशन आहे. आम्ही आज भूमकर साहेबांना ही विनंती केलेली आहे का ज्या चुका झालेल्या आहेत त्या सगळ्या चुका तुम्ही इंडिव्हिज्युअल हरकती म्हणताय, पण इंडिव्हिज्युअल हरकती 15-15 हजार नावांवरती इंडिव्हिज्युअल हरकती कशा घेणार? तुम्ही गठ्ठ्याने चुका केल्यात आणि त्याला इंडिव्हिज्युअल पुरावे मागणार तर ते जमणार नाही. तुम्ही ज्या चुका केल्या त्या तुम्ही दुरुस्त करा. आम्ही तुम्हाला आमच्या पद्धतीने ज्या काही तक्रारी आहेत त्या तक्रारी देण्याचा प्रयत्न करू, परंतु या चुका दुरुस्त नाही झाल्या तर आपले कर्मचारी आहेत हे यामध्ये दोषी असतील, ते त्यांच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि ह्या सगळ्या चुका दुरुस्त केल्या पाहिजेत अशी मागणी आज आम्ही त्यांच्याकडे केलेली आहे.
याच्यामध्ये न्यायालयात जाणार किंवा तुमची वरिष्ठांकडे तक्रार करणार, काय नाही?
ही निवडणूक आहे, निवडणूक ही फेअर झाली पाहिजे. तुम्ही ज्या वेळेला त्याला बाउंड्री आखून दिलेली आहे तर त्या बाउंड्रीच्या आतमध्ये असणारे जे मतदार आहेत ते त्या बाउंड्रीच्या आत राहिले पाहिजेत आणि ज्या बाउंड्रीच्या बाहेरचे मतदार आहेत त्या बाउंड्रीच्या बाहेर राहिले पाहिजेत. यामध्ये जर कुणी जाणून बुजून चुका करत असतील तर त्यांना योग्य ते शासन कायदेशीर पण मिळेल आणि त्याच्यानंतर सुद्धा जरी ते सुधारणा नाही झाली तर त्याच्यावरती जी काही कारवाई करायची ती भविष्यामध्ये निश्चितपणे भारतीय जनता पार्टी म्हणून त्यांची दखल घेऊन अशा कर्मचाऱ्यांवरती कारवाई होईल.
हे कोणाच्या दबावाखाली किंवा कोणत्या राजकीय पक्षाच्या सांगण्यावरून हा प्रकार झालेला आहे का?
मग आम्ही कोणाचं नाव घेणार नाही, परंतु भारतीय जनता पार्टीला डॅमेज करून जर कोणाला फायदा होत असेल तर असेच लोक हे सगळे करू शकतात. त्याच्यामुळं त्या कर्मचाऱ्यांनी कोणाच्याही दबावाला बळी पडू नये.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.